हॅलो.
कलेक्टर साहेब नमस्कार.
बोला.
साहेब, काय नाही, फोन याच्यासाठी लावलाय, मुख्यमंत्री साहेबाला व्हिडिओद्वारे पूर्ण टोटल पुराची परिस्थिती दाखवली.
जी.
आपल्याला फोन केला, आपण ताबडतोब ते काय म्हणतो आपण त्याला, बोट वगैरे पाठवली, आम्ही ते माणसं वगैरे सुखरूप घरी पोहोचलेत.
हो. हो हो.
पण आता उद्याच्या उद्या आपल्याला ताबडतोब तुम्हाला सांगतो की सगळं प्रशासन आपल्याला सज्ज करून तलाठी, ग्रामसेवक, आपले कृषी अधिकारी वगैरे ताबडतोब पाठवून टोटल सर्वे.
हो. येस.
कारण की एवढं नुकसान झालंय की तुम्हाला सांगतो अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतोय शेतकऱ्यांच्या.
हो. हो हो हो.
कोणाच्या घरामध्ये पाणी गेलंय, कोणाचे काहीच राहिलं नाही.
जी.
तर ताबडतोब आपल्याला सगळ्यांना सांगून सरसगट नुकसानाची आपली त्याची पंचनामे करून घ्या.
येस. पंचनामे. Yes yes.
आपल्या CM साहेबाला बोललोय, ताबडतोब आपल्याला त्यांचे पूर्तता करा.
येस येस. आपल्या मदत होईल. Yes yes.
Yes sir.
मी पण आदेश पण काढतोय.
हो सर.
सगळे आपले तलाठी, मंडलाधिकारी, आपले ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, आपले BDO, तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी आणि SDM है ना, सगळेजण मॉनिटर करून तातडीने आपण पंचनामे सगळे करून घेऊ, है ना.
Yes sir. Yes sir. धन्यवाद सर.
चालते.
उद्या SDM ला नाही तर तहसीलदारला कुणाला तरी सोबत पाठवा साहेब. एक दोन पाच खेड्याला जाऊन थोडस लोकांची म्हणजे काय लोक फार
ओके. हो.
म्हणजे काय विचारूच नका. मी आता 4-5 गाड्याला जाऊन आलोय.
नाही, ते माहीतच आहे मला. मी पण भेट देणार आहे, तर मी SDM तहसीलदारला पण सांगतो.
येस.
ते उद्यापासून आपण फील्डवर थोडासा हे करू आणि तातडीने सगळं पंचनामे करून घेऊ, अडचणच नाही.
Yes sir. हो सर.
प्रशासनाला मी पूर्णपणे हे करतो, सूचना देतो.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. धन्यवाद सर. Thank you.
चालते चालते आमदार सर.
हो सर. हो.